तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा आपला व्हिडिओ असणार आहे एंगेजमेंटचं कार्ड, जे की मराठीमधून आपण करणार आहे. आणि मागचा जो व्हिडिओ होता आपला तो होता लग्नपत्रिकेचा, तर तो तुम्हाला व्यवस्थित बघून घ्यायचा आहे, कारण की लग्नपत्रिकेचा आता म्हणजे लग्नाचा सीझन चालू झालाय. सो त्यामुळे आता आपल्याला कार्ड आपण आपले जे व्हिडिओ असतील आता इथून पुढे ते कार्डवर जास्तीत जास्त येणार आहेत. तर आपण आता लग्नाचं जे काही कार्ड होतं ते बघितलं, आज आपण साखरपुड्याचं कार्ड बनवणार आहोत. तर सर्वात आधी तुम्हाला काय करायचं, पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. ज्यांच्या कोणाकडे जर पिक्सल ॲप्लिके पिक्सल लॅब ॲप्लिकेशन नसेल तर आपल्या युट्यूबला त्याचा ऑलरेडी व्हिडिओ आला आहे प्रो पिक्सल लॅबचा, एका तासाचा व्हिडिओ आहे तो. त्यामध्ये पूर्ण आपण बेसिकपासून पिक्सल लॅब सांगितलं आहे आणि ते फ्रीमध्ये पिक्सल लॅब पण तुम्हाला कसं डाउनलोड करायची याची इन्फॉर्मेशन पण सांगितली आहे. तर काय करायचं, तर जे काही तुम्हाला पी एल पी फाईल येणार ती ओपन करून घ्यायची. जर तुम्ही स्वतः तयार करत असाल तर स्वतः पण सांगते कसं तयार करायचं. तर बघा, मी एक P L P file open करून घेतली. ही पी एल पी फाईल तुम्हाला कशी डाउनलोड करायची हे पण व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा, कुठे स्किप नाही करायचा, कारण जी काही फाईल आहे त्याला कुठलाही पासवर्ड नाही, फक्त कसं डाउनलोड करायची ही स्टेप महत्वाची, ठीक आहे. आणि जर तुम्हाला आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल, एडिटिंगच्या ग्रुपमध्ये, तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपला व्हॉट्सअप नंबर दिलाय, त्यावर तुम्ही मला मेसेज करायचं, तुमचं नाव, सरनेम आणि गावाचं नाव, तुम्हाला तीन गोष्टी पाठवायची, तुम्हाला व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ॲड करते, जेणेकरून जे काही तुमचे प्रॉब्लेम असेल ते तुम्ही व्हॉट्सअपच्या ग्रुपला विचारू शकता. तर बघू शकता अशा प्रकारे आपण जे काही नावं आहेत, साक्षगंध आणि साखरपुडा एकच असतं, त्यामुळे तुम्ही दोन्ही पण नाव यूज करू शकता, काय प्रॉब्लेम. जसं की मी ह्या सगळ्या गोष्टी घेतल्या. आता जे काही धीरज आणि प्रियंका नाव आहे याचे दोन्ही पण जे फॉन्ट आहेत ते आहे इन्फिनिटीचे, ठीक आहे. आणि जे साक्षगंधा सोहळा साक्षगंध सोहळा आहे हा पण इन्फिनिटीमध्येच फॉन्ट आहे, ठीक आहे. तर तुम्हाला काय करायचं, सगळ्यात आधी जे काही नाव असतं मुलाचं ते टाईप करून घ्यायचं, जे त्याचीच कॉपी करून मग मुलीचं नाव टाईप करून, जसं की मी तुम्हाला लेअर ऑफ करून दाखवते, जसं लग्नपत्रिकेच्यामध्ये आपण केलं तशा सगळ्या गोष्टी आहे, फक्त मी तुम्हाला दाखवते कशा कशा सर्व गोष्टी केल्या. तर बघा, स्टार्टिंगला आपण काय केलंय, जे काही गणपती बाप्पाचं श्री गणेशाय नमः आणि गणपती बाप्पाचा फोटो ऍड केलाय वरती, ठीक आहे. त्यानंतर आपण इथे रिंगचा फोटो घेतलाय, त्यानंतर मोरपंखाचा फोटो घेतलाय आणि बॅकग्राऊंड हार्ट शेप घेतलाय, नंतर डमरूची पिंज घेतली. तर मी मागच्या जो आपला लग्नपत्रिकेचा व्हिडिओ होता त्यामध्ये मी तुम्हाला सांगितले सर्व गोष्टी की कुठून तुम्ही ह्या गोष्टी डाउनलोड करून घेऊ शकता. आणि सोबतच लाईन्सच्या पिन जे आहेत त्या पण तुम्हाला सांगितलं कसं डाउनलोड करायच्या, गुगलला तुम्हाला इझिली सगळ्या फाईल जे आहेत ते भेटून जातील. ओके, तर आता बघू शकता इथे की जे काही चिरंजीव नाव आहे त्याला आपण सेम जे काही आपलं सॉरी जे चिरंजीव आहे त्याला आपण श्रीलिपीचा फॉन्ट यूज केला होता, तो तुम्ही अनेक देवनागरी यूज केला तरी चालेल. जसं की मी अनेक देवनागरी ते फॉन्ट यूज केलाय आणि त्यासोबतच जे मुलाचं नाव आहे आणि मुलीचं नाव आहे त्याला इन्फिनिटी फॉन्ट यूज केलाय. तर बघू शकता इथे मी तुम्हाला दोन्ही पण नाव जे काही हाईड आहे ते पहिले ओपन करून दाखवते. धीरज नाव बघू शकता इन्फिनिटीमध्ये आणि जे त्याची इन्फॉर्मेशन आई बाबांची ते आपण घेतली अनेक देवनागरीमध्ये. सेम परत मुलीचं जे नाव आहे प्रियंका ते आपण इन्फिनिटीमध्ये घेतलंय आणि जी काही घरच्यांची इन्फॉर्मेशन आहे ते अनेक देवनागरीमध्ये. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जे काही नाव आहे त्याची तुम्हाला कॉपी करायची आणि कॉपी करूनच त्यामध्ये जे काही नाव आहे तुमचे ते कॉपी पेस्ट करून टाकायचे, जे जेणेकरून तुमचे जे काही फॉन्ट आहेत ते व्यवस्थित येतील आणि त्याची साईज पण व्यवस्थित येणार आहे. ओके, आणि त्यानंतर आपण इथे ऍड केलंय जे काही लाईन्स आहेत बघू शकता इथे खालच्या साईडला जी लाईन्स आहे ही वाली, तर ही जी लाईन्स आहे अनलॉक करू आपण म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळून जाईल.
ठीक आहे, हे जे लाईन्स आहेत ते आपण गुगलवरून घेतले आहे. इथे गुगलला तुम्हाला भेटून जाईल. लाईन्स पीएनजी सर्च केला तुम्ही किंवा बॉर्डर पीएनजी जरी सर्च केला तरी त्या गोष्टी भेटून जातील. ओके, आता हे साक्षगंध सोहळा आपण नाव कसं तयार केलं आहे की आपण जे काही दोन्ही टेक्स्ट आहे साक्षगंधा आणि सोहळा हे दोन्ही पण टेक्स्ट आपण वेगवेगळे घेतले आणि सेम फॉन्टमध्ये घेतले. फक्त जे साक्षगंधा याचं साईज आपण मोठी ठेवली आणि सोहळा जे नाव आहे त्याचं ते लहान ठेवली साईज. आणि यांचं जे आहे याचं आपण श्रीलिपीमध्ये ते फॉन्ट घेतलंय. तुम्ही अनेक देवनागरी यूज केला तरी पण चालेल. अनेक देवनागरी आणि इन्फिनिटी फॉन्टचं जे काही कॉम्बिनेशन आहे ते अगदी चांगलं दिसते. ठीक आहे, त्यानंतर इथे आपण ॲड्रेस घेतलाय. त्या ॲड्रेस इथे काय केलं आपण, जे काही बॅकग्राऊंडला आपण कार्यस्थळ नाव टाकले. ठीक आहे, कार्यस्थळचं जिथे आपण बॅकग्राऊंडला एक शेप घेतला, त्या शेप कसा तयार केला आपण, जसं मी एक तुम्हाला नाव दाखवते काढून. ठीक आहे, कार्यस्थळ इथे आपण नाव घेतलंय पण त्याचा कलर जो आहे तो व्हाईटमध्ये, त्यामुळे तुम्हाला बॅकग्राऊंडला ते दिसून नाही राहिला. एक मिनिट, आपण कलर चेंज करून सांगते मी तुम्हाला. बघा, आपण रेडमध्ये घेतलंय. ओके, आता काय केलं, इथे इथे ऑप्शनवर क्लिक केलं इथे आणि शेप्सवर क्लिक केलं. शेप्सवर क्लिक केल्यानंतर काय करायचं, तुम्हाला व्यवस्थित इथे हे सेट करून घ्यायचं असं टाईपमध्ये, जसं तुम्हाला ठीक वाटेल. आणि याचा जे काही बॅकग्राऊंडचा कलर आहे म्हणजे शेपचा कलर आहे ते तुम्हाला व्यवस्थित व्यवस्थित ऍडजस्ट करायचं इथून आणि ऍड करायचं. ओके, ऍड केल्यानंतर काय करायचं, त्याला बॅक टू बॅक करायचं आणि जे काही कार्यस्थळ नाव आहे त्याचा आपल्याला जे काही कलर आहे तो व्हाईटमध्ये ठेवायचा, जेणेकरून जे रेड जे काही लाल कलर आहे त्यावर व्हाईट कलर प्रॉपर दिसून जाईल. ओके, अशा टाईपमध्ये केल्यानंतर इथून जर तुम्हाला असं वाटत असेल की जी शेप आहे बॅकग्राऊंडचा कार्यस्थळाचा तो लहान करायचा आहे, मोठा झालाय, तर याला काय करायचं, इथून लॉक करून घ्यायचे आधी जे काही पीएनजी आहे. तर तुम्ही काय करायचं, ज्या ज्या लेअरचं काम झालं तिथे लेअर लॉक करायची, कारण जर आपण एक जर आता जसं मी या लेअरला टच केलं तर हे कार्यस्थळाची पण लेअर मूव्ह होते, त्यामुळे काय करायचं, जे पण काही लेअर आहेत त्या लॉक करून टाकायचे काम झाल्यानंतर. ओके, तर हे जे शेप आहे ते आपण व्यवस्थित इथून लहान करून घेतलाय, प्रॉपर सेट केलाय आणि जे कार्यस्थळ आहे ते पण इथून ऍड करून, जेवढं झूम करून तुम्ही व्यवस्थित ऍड करसाल तेवढं ते परफेक्टली होऊन जातील गोष्टी. ओके, एवढं झाल्यानंतर आपण इथं सेट केलाय, त्यानंतर आपण याला नॉर्मलमध्ये करून घेऊ. ठीक आहे, जे कार्यस्थळ आहे याचं जर तुम्हाला साईज आणखी मोठी वाटत असेल तर तुम्ही इथून परत थोडं झूम करून लहान करू शकता, जेणेकरून व्यवस्थित दिसून जाईल. ओके, आणखी लहान करू आपण याला आणि जे कार्यस्थळ आहे त्याला पण एवढं प्रॉपरमध्ये सेट करून घ्यायचं. ओके, एवढं झाल्यानंतर याला मिडलला घ्यायचंय बरोबर सेंटरला, आणि एवढी गोष्ट सेट झाल्यानंतर जी काही साईज आहे आपली नॉर्मलमध्ये ती घेऊन घ्यायची. आता जे वरती हे बघू शकता तर हे आपल्याला गुगलला भेटून जातील. तुम्ही पिंटरेस्टला जर सर्च केलं वेडिंग मटेरियल तर ह्या सर्व गोष्टी येऊन जातील, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. जसे की याची जर पीएलपी फाईलमध्ये तुम्हाला हे सर्व गोष्टी भेटणार, काय प्रॉब्लेम नाही. पण जर तुम्हाला स्वतः जरी घ्यायचं असेल तरी लग्नाचा व्हिडिओ आहे, लग्नपत्रिका, त्यामध्ये मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितल्या की कसं तुम्ही डाउनलोड करू शकता या गोष्टी. ओके, इथून जे रिंग आहे रिंग पण तुम्हाला गुगलला अवेलेबल होते. Heart ring P N G असं जर सर्च केलं तुम्ही तर रिंगच्या पीएनजी किंवा रिंग पीएनजी जरी सर्च केलं, engagement रिंग पीएनजी, तरी पण जे काही मटेरियल आहे ते तुम्हाला भेटून जाईल तिथे. त्यासोबत आपण मोर मोरपंख घेतला इथून, तर मोरपंख पण तुम्हाला गुगलला अवेलेबल होऊन जाईल.
ओके, अशा टाईपमध्ये बघू शकता मोरपंख ऍड केले, डमरू ऍड केला आणि जे काही हार्टचं थोडं पेन ते ऍड केलं बॅकग्राऊंडला ह्या. त्यानंतर आपण ते बाशिंग ऍड केलं आहे, नंतर आपण रिंग ऍड केलाय. बस एवढ्या सर्व गोष्टी आणि जे काही शेप होता काळे तर ते आपण ऍड केलाय. जर तुम्हाला निमंत्रक ऍड करायचं तुम्ही इझिली इथे ऍड करू शकता, जेणेकरून जसं मी दाखवतो तुम्हाला बघा इथे तुम्ही निमंत्रकचे हे तयार करू शकता नाही का, अशा टाईपमध्ये इथून तुम्ही त्या गोष्टी ऍड करून घेऊ शकता. ओके, आता त्यानंतर आता त्यानंतर या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, इथं जे गणपती बाप्पाचा फोटो पण आपण घेतलाय. आता जे सस्नेह निमंत्रण हे पण तुम्हाला पिंटरेस्टला भेटून जाईल. सगळ्या गोष्टी तुम्हाला जे आहेत ते पिंटरेस्टला भेटून जाते मटेरियलच्या बाबतीत, फक्त जे काही डिझाईन करायचे कलर कॉम्बिनेशन हे तुम्हाला करावं लागणार आहे. ओके, तर आता काय करायचं, याला सेव्ह करण्यासाठी इथे पहिले ॲज एक आपल्याला P L P file save करून घ्यायचे. सो त्यामुळे इथं काय करायचं, सेव्ह ॲजवर क्लिक करायचं आणि जे काही तुमचे नाव द्यायचं प्रोजेक्टला ते द्यायचं आणि सेव्ह करून घ्यायचं. जसं की मी सेव्ह ॲज प्रोजेक्ट करते इथे आणि ते टाकून देते मी साखर सॉरी साखरपुडा. ठीक आहे, साखरपुडा इथून टाकून दिल्यानंतर इथे काय करणार आहे, जे काही आपलं इथून ओके करायचं. ओके केल्यानंतर ही जी काही पी एल पी फाईल आहे ते सेव्ह होईल. आता इथे थ्री डॉटवर क्लिक करायचं आहे आणि त्याला बॅकग्राऊंडचा प्रश्न, तर बॅकग्राऊंड आपण पिंटरेस्टवरून घेतले. फ्लावर्स जर फ्लावर्स बॅकग्राऊंड जरी सर्च केलं तरी चालेल किंवा वेडिंग इन्व्हिटेशन बॅकग्राऊंड सर्च केलं तरी तुम्ही हे बॅकग्राऊंड इथून डाउनलोड करून घेऊ शकता. ओके, आता थ्री डॉटवर क्लिक करायचं, एक्सपोर्ट इमेजवर क्लिक करायचं आणि डायरेक्टली इथून अल्ट्रा करून तुम्ही सेव्ह टू गॅलरी करू शकता. एकदम एच डी क्वालिटीमध्ये पत्रिका जी आहे ती सेव्ह होऊन जाईल. आता राहिला प्रश्न की याची पी एल पी फाईल कशी भेटणार, तर तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब करून त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि स्क्रीनशॉट काढल्यानंतर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिला आहे, व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट टाकायचा आहे आणि त्याच्या खाली एक मेसेज टाकायचा आहे तुम्हाला एंगेजमेंट पी एल पी file एवढं जर किंवा साखरपुडा पी एल पी फाईल टाकला तरी पण चालेल, तुम्हाला लगेच याची जी काही पी एल पी फाईल आहे ती भेटून जाईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे पण कमेंटमध्ये सांगायचं आहे. तुम्हाला काय अडचणी असेल त्या पण कमेंटमध्ये विचारू शकता किंवा जर आणखी कोणती काही गोष्ट शिकायची असेल ते पण कमेंटमध्ये सांगू शकता. व्हिडिओ आवडला असेल तरी पण कमेंट करा, काही गोष्टी चुकल्या असेल त्या पण कमेंटमध्ये सांगू शकता, कारण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये असं म्हणत असते की तुमची एक कमेंट मला मोटिव्ह करत असते, त्यामुळे कमेंट करायला विसरायचं नाही. आणि सोबतच आपल्या इन्स्टा पेजला फॉलो करून घ्या, तिथे आपण डेली अपडेट्स देत राहतो आणि टेलिग्रामला सुद्धा जॉईन करून घ्या, टेलिग्रामला आपण जे काही मटेरियल असतं ते पोस्ट करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू अशाच आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.